आणि बीड जिल्हा पत्रकार संघ आणि बीड नगर परिषद यांचे मनापासून आभार मानून गर्गे सरांच्या नावचा हा पुरस्कार मी आनंदानं स्वीकारल्याचं या ठिकाणी करतो. यापूर्वी स्वर्गीय गर्गे सरांनी मराठवाड्याच्या प्रश्नांकडे कसं पाहावं याचा दृष्टिकोन हा त्यांच्यासारख्या अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि इतिहास या विषयामध्ये विशेष असा अभ्यास असलेल्या ज्येष्ठ गर्गे सरांनी ते इतिहासाचं भान मला दिलं, त्यांना मी विसरू शकत नाही. बीड पत्रकार संघाचे श्री वसंतराव मुंडे आणि संतोष मानूरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानतो. राणे साहेब आवर्जून मला हा पुरस्कार देण्यासाठी उपस्थित आहेत, त्याचा मनापासून आनंद व्यक्त करतो.